फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज ना मस्त असा पाऊस पडतो बाहेर, तुम्हाला दाखवते पण कसं झालेलं आहे बघा. आणि पाऊस चालू आहे आणि 3 दिवस झालं बघा कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर पाऊस येऊ आहे म्हणल्यावर ना मस्त मस्त असं एक कांदा भजी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीनं आणि जसं बाहेर भेटतात ना तसे सेम तसेच बनवणार आहे. तर चला मग कसे बनवते ते पण दाखवते तुम्हाला. आणि पावसाळ्याच्या दिवसात ना असं काही ना काही काही ना काही खाऊच वाटतं बघा, गरम गरम चमचमीत असं. तर चला मग.
तर बघा इकडं ना मी पहिलंच कांदा असा लांबका लांबका कट करून ठेवला होता आणि थोडंसं त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. तर मस्त असं कांद्याला ना पाणी सुटलं आहे बघा. आता याला ना थोडंसं खुल्लं खुल्लं करून घेते, म्हणजे ना छान असे मस्त कुरकुरीत असे भजी तयार होतील. तर आता बघा कांदा मोकळा करून झाला. आता याच्यामध्ये ना एक वाटीभर असं ना बेसन घालून घेतलेलं आहे आणि एक चमच्याभर तांदळाचं पीठ घातले आणि थोडंसं लाल तिखट आणि एक अर्धा चमचा हळदी पावडर आणि थोडासा ना ओवा क्रश करून घालायचा आहे. आणि तांदळाच्या पिठानं ना खूप छान असे कुरकुरीतपणा येतो बघा भज्याला, त्याच्यामुळं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला नाही घालायचं असेल, नाही घातलं तरी बी चालते. तर बघा आता हे सगळं घालून झाल्यानंतर बघा आता छान असं ना मिक्स करून कालवून घ्यायचं आहे. ह्याला पाणी पिणी दुसरं घालायचं नाही, कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे तेवढ्यामध्येच ॲडजस्ट करायचं आहे. आता हे चांगलं कालवून झाले. आता याच्यामध्ये एक चमचाभर ना गरम तेल घातलेलं आहे. आता तेल घालून झाल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम झालं की ना असं थोडं थोडं करून ना अशी भजी सोडून घ्यायची आहेत. तर बघा भजी सोडून झाल्यानंतर ना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि ना कमी गॅसवरच ना छान असं ना कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. आणि गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर ना भजी ना जास्त कुरकुरीतपणा येत नाही आणि लालसर होतात. त्याच्यामुळं ना कमी गॅस करून चांगले असे ना मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे भजी तळलेले आहेत. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आणि या भज्याला ना तुम्ही खेकडा भजी म्हणू शकता, खूप छान आणि टेस्टी कुरकुरीत बनतात. तर याच पद्धतीनं मी ना आता सगळे भजे ना तळून घेते. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मस्त असे कुरकुरीत खेकडा भजी आपले तयार झालेले आहेत बघा.